सातारा गॅझेटियरबाबत निर्णय न झाल्यास रस्त्यावर फिरू देणार नाही, मनोज जरांगे पाटलांचा सरकारला इशारा, भुजबळांवर सुद्धा कडाडले. मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातील 8 मागण्यांपैकी 6 मागण्या राज्य सरकारने मान्य करत त्या संदर्भात शासन निर्णय GR जारी केला आहे. या निर्णयानंतर गेल्या 5 दिवसांपासून मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन करत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन मागे घेत समाधान व्यक्त केले. मंगळवारी सायंकाळी राज्यभरात विविध ठिकाणी मराठा समाजाकडून या निर्णयाचं सेलिब्रेशन करण्यात आलं. 6 महत्त्वाच्या मागण्या मान्य झाल्यामुळे आंदोलनकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. मात्र सरकारच्या या GRला आता ओबीसी नेत्यांकडून तीव्र विरोध होऊ लागलेला आहे. विशेषतः मंत्री छगन भुजबळ यांनी या GR विरोधात न्यायालयात जाण्याचा इशारा दिलाय. तर ओबीसी समाजाची नाराजी दूर करण्यासाठी सरकारने उपसमिती गठीत केली आहे. यावर भाष्य करताना मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला थेट इशारा दिलाय. तर छगन भुजबळ यांच्यावर देखील मनोज जरांगे पाटील यांनी निशाणा साधलेला आहे. छत्रपती संभाजीनगर येथे पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले की ओबीसीत मराठ्यांना मीच घालणार आहे. ओबीसी समाजाला जसं तुम्ही उपसमिती गठीत केली तशी दलित मुस्लिमांसाठी उपसमिती गठीत करा. एका शेतकऱ्यांसाठी, आदिवासी आणि मायक्रो ओबीसींसाठी करा. गरिबांचं कल्याण होऊ द्या, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
संकुचित विचाराचे आम्ही मराठी नाही आहेत. आम्हाला उपसमिती त्यांना पाहिजे, आम्हाला निधी दिला की त्यांना पाहिजे असतो, असं ते पहिलंच रडगाणं आहे ते. पण आम्ही त्यातून काय नाराज नाही, दुःखी नाही. चांगली गोष्ट आहे. गोरगरीब ओबीसीचं काम होणार असलं तर त्यांनाही महामंडळ ही आपलं काय उपसमिती गठीत केली असं म्हणणं नाही. तुमचं म्हणणं आहे गठीत केली, चांगली गोष्ट आहे, हरकत नाही, आमचं काय म्हणणं नाही. पण मी माझ्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यास सक्षम आहे. कुणी कितीही उपसमित्या काय केल्या, कोणी कितीही टोळ्या माझ्या अंगावर काय पाठवल्या, कोणी राजकारणाचे तिकडच्या राजकारणी लोकांचे शब्द ऐकून इकडं आमचा मराठवाड्याचा काढलेला GR, मराठ्या तो काढलेला GR कुणबीच्या बाबतचा, किती कुणी अफवा काय सोडल्या काय केलं तरी माझ्या गरीबाला आरक्षण मी देणार, देतोय, हे माझ्या गरीब मराठ्यांना पटलेलं आहे. त्यामुळे आम्ही कोणी काय टेन्शन घेत नाही. आणि ओबीसीत मराठ्यांना मीच घालणार आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण मीच देणार, त्याच्याशिवाय मी आणि माझा समाज माग हटत नाही. त्यामुळे कोणी किती काय झालं तरी आम्हाला काही फरक पडत नाही त्याचा.
फक्त नाराजी दाखवत आहेत या सगळ्या कालपासूनच्या प्रक्रियेमध्ये.
नाही. तुम्हाला खरं एक कारण सांगू का माझ भाऊ, मराठवाड्यातले मराठी गेले आरक्षण, यांना आता काही कर नाही. फडणवीस साहेबांकडून जर विश्वासघात आता मराठ्याचा झाला सातारा संस्थान बी जर लागू नाही झालं तर दोन विभागातला त्यांचा विषयच पुढचा संपला. म्हणून तेच विश्वासघात होऊ देणार नाहीत आता. कारण त्यांचं एक स्टेटमेंट मी ऐकलं रात्री, आम्ही पूर्ण अभ्यास करून सगळ्या कसोटीवर टिकन आणि मराठवाड्यातल्या गॅझेटियरच्या बद्दलच सगळ्या नोंदीसह ते लागू होईल. म्हणून आम्हाला काय वाटतं, ह्या वेळेस विखे पाटील साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील, हे आता ते डाव खाली जाऊन देणार नाही.
नाही पाटील, भुजबळ हे यापूर्वी तुमच्यावर आक्रमकपणे बोलायचे, तीव्र विरोध करायचे या सगळ्या प्रक्रियेचा. यावेळेस ती तीव्र विरोध करताना आक्रमकपणे तुमच्यावर बोलताना दिसत नाही, तर ती नाराज होताना दिसत आहेत ते.
त्याची जिरलीच नाही. हा काय बोला ते बोललं की त्याला वाटायचं ती कवापासून हुशार झाला, 58 लाख नोंदीचा अहवाल गेला आधी नाही. आणि आता त्याला ह्या बारेन वाटतच नव्हतं. तेवढं म्हणलं शॉकिंग आहे, तुम्ही ऐकलंच नाही. ते कुठे कुठे गेले प्रश्न विचारणारे, ते म्हणलं हे शॉकिंग आहे, असं गेलं त्यांनी नाकाला लई तेव्हा ती चकमा खाली आणतो. ते म्हणे हे शॉकिंग आहे, कारण त्याला मेळ तेव्हा वाटलं होतं मला विचारावं हे करा. तुला विचारलं का तो मालक आहे का महाराष्ट्राचा, भारतात तुला काय विचारायचं, याला काही विचारावं लागतो. शॉकिंग आहे म्हणे, मराठ्याचा GR निघाला हे त्यातला स्वप्न तर वाटलं नव्हतं, असं त्याचं म्हणणं असेल. पण आम्ही काढणार ना, कारण सरकार तो एकटेच नाही ना, या जनतेचं सुद्धा आहे ना.
म्हणजे आता भुजबळांची संधी संपली असं म्हणायचंय, तुम्ही जिंकलेत म्हणून आता भुजबळ.
नाही, मी तसले शब्द नाही वापरत, जिंकलो किंवा कोण हरलं. माया वाटा गेलं की मी कडील लावतो आणि मी माझ्या समाजाला मिळून देतो. कोणाला काय अडवायचं ते येऊन दे, उभं येऊन दे, कसं यायचं तसं येऊन दे, मी खंबीर आहे. जरी एखाद्या अर्थी चूक झाली, समाजाची होत असती, माझी होत असती, अभ्यासकाची होत असती, नेत्याची होत असती, चार पावलं मागं पुढं सरकून, अरे मराठा एक 2 वर्षात पुरा आरक्षणात घालीत आणलाय, 2 वर्षात 45 वर्षात झालं नाही. नुसते मोर्चे, नुसते रास्ता रोको आंदोलन होते, हे टप्प्यात जीव जाळून जाळून जाळून. आज तुम्हाला माहिती आहे सगळ्या पत्रकारांना, ते बी मग कृष्ण मल्लिक, माझा आत्ता सुद्धा माझ्या पोटात आग होती. हे पहिलं उपोषण असेल माझं, कधीच उपोषणात आग होत नाही, पण आगच थांबत नाही, इतका झुंजतो मी हे लेकरासाठी.
Bureau report, SBN Marathi, Satara.